Baramati Agro limited या कंपनीच्या ताब्यात असलेला कन्नड सहकारी साखर कारखाना अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीनं जप्त केलेला आहे. जवळपास पन्नास कोटींची मालमत्ता जप्तीचं हे प्रकरण आहे. ही बातमी सध्या चर्चेत आहे. पण मागच्या काही दिवसांपासून बारामती अॅग्रो आणि त्या संदर्भानं रोहित पवार यांचंही नाव चर्चेत आहे. रोहित पवार यांचं बारामती अॅग्रो, कन्नड सहकारी साखर कारखाना या सर्वांशी काय संबंध आहे, रोहित पवार यांची नेमकी भूमिका काय राहिली आहे या सर्व प्रकरणामध्ये, सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Rohit Rajendra Pawar Karjat Jamkhed मतदारसंघातून विधानसभेचे सदस्य म्हणजेच आमदार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचं तरुण नेतृत्व आणि महत्वाचं म्हणजे पॉवरफुल कुटुंब असलेल्या पवार घराण्यातून आलेले रोहित पवार सध्या आमदार आहेत, पण त्याआधी ते व्यावसायिक आहेत. बारामती अॅग्रो लिमिटेडचे ते मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. हे सांगण्याचं कारण बारामती अॅग्रो अंतर्गत येणाऱ्या कन्नड सहकारी साखर कारखान्याची मालमत्ता ईडीनं जप्त केली आहे. या प्रकरणाची माहिती आपण घेणारच आहोत. रोहित पवार हे राजेंद्र पवार आणि सुनंदा पवार यांचे पुत्र, तर माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचे नातू. शिक्षण बारामतीतून पूर्ण केलं. बॅचलर ऑफ मॅनेजमेंट या विषयात मुंबई विद्यापीठात पदवी मिळवली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी आपल्या व्यवसायात लक्ष केंद्रित केलं. या दरम्यान त्यांनी बारामती अॅग्रोचं काम तर पाहिलंच, पण दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस मध्ये इस्मा म्हणजेच इंडियन शुगर मिल्स असोसिएशनचं अध्यक्षपदही सांभाळलं. सध्या ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष देखील आहेत. शिवाय कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व देखील ते करतात. दोन हजार सतरा मध्ये बारामती तालुक्यातल्या शिरसुफळ गुणवडी मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक त्यांनी लढवली आणि जिंकली देखील. पण सध्या ते अडचणीत आलेले आहेत का असा सवाल विचारला जातोय. कन्नड सहकारी साखर कारखान्याची जवळपास पन्नास कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे.
कन्नड सहकारी साखर कारखाना बारामती अॅग्रोनं फक्त पन्नास कोटी रुपयांना खरेदी केला होता असं म्हटलं जातंय, कारण हा कारखाना अवसायनात निघाला. मग शिखर बँकेनं लिलावाची प्रक्रिया सुरू केली. बारामती अॅग्रोसह हायटेक इंजिनिअरिंग, समृद्धी शुगर देखील या लिलावात सहभागी झाल्या होत्या. यात हायटेक कंपनीनं लिलावासाठी पाच कोटी रुपये जमा केले, ते बारामती अॅग्रोला दिल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. एकूणच या लिलाव प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. व्यवहार संशयास्पद असल्याचा ईडीला संशय आहे, ईडीनं तसा दावा केलाय. रोहित पवार यांच्या बारामती अॅग्रो आणि इतर काही कंपन्यांनी मिळून संशयास्पद व्यवहार करून तोट्यात गेलेले साखर कारखाने लिलावातून खरेदी केल्याचा आरोप ईडीनं ठेवला. यापैकी एक आहे औरंगाबाद जिल्ह्यातला कन्नड सहकारी साखर कारखाना. तो रोहित पवारांच्या बारामती अॅग्रोनं पन्नास कोटींना खरेदी केला. हा व्यवहार संशयास्पद असल्याचं ईडीचं म्हणणं आहे. लिलाव प्रक्रियेत फेरफार करून अधिक बोली लावलेल्या कंपनीचा दावा तांत्रिक कारणानं बाद करून रोहित पवार यांच्याशी संबंधित कंपनीकडे मालकी देण्यात आली. बारामती अॅग्रोनं कन्नड सहकारी साखर कारखान्याचं संपादन बेकायदेशीर मार्गानं केल्याचं ईडीच्या प्राथमिक तपासात पुढे आलेलं आहे. कारखान्यासाठी पन्नास कोटींची रक्कम देखील कुठून आणली याबाबत कायदेशीर स्रोत दाखवण्यात आलेले नाहीयेत. त्यामुळे हा पैसा कुठून आणला याचाही ED तपास करत आहे. म्हणूनच रोहित पवार यांच्या कारखान्याशी संबंधित पन्नास कोटी वीस लाख रुपयांच्या मालमत्तेवर टाच आलेली आहे. रोहित पवारांनी या संदर्भात आपली बाजू मांडलेली आहे. एक सविस्तर पत्रच त्यांनी एक्सवर ट्विट केलंय. त्यात काय आहे बघा. बारामती अॅग्रो लिमिटेडच्या कन्नड इथल्या साखर कारखान्याच्या मालमत्तेवर ईडीनं प्रोव्हिजनल जप्ती आणली आहे, परंतु त्या अनुषंगानं असा कोणताही आदेश किंवा माहिती अधिकृतरित्या बारामती अॅग्रो लिमिटेडला कळवण्यात आलेली नाहीये. राजकीय सुडापोटी ही कारवाई असून चुकीची, निराधार आणि बेकायदेशीर आहे. त्यात गंभीर स्वरूपाच्या त्रुटी आणि चुका आहेत, पण यावर अवलंबून असलेल्या शेतकरी आणि कामगारांनी काळजी करू नये. कारखाना बंद पडणार नाही, तो आपल्याच मालकीचा आहे, असं त्यांनी आपल्या शेतकरी आणि कामगारांना आश्वस्त केलेलं आहे. निविदा प्रक्रियेवर त्यांनी काय भाष्य केलंय बघा. निविदा प्रक्रिया ही महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेवर आरबीआयच्या आदेशानुसार नियुक्त केलेल्या ऍडमिनिस्ट्रेटरनं सरफेसी कायद्याअंतर्गत राबवली होती. सदर निविदेमध्ये राखीव किमतीपेक्षा आणि सर्वात जास्त किमतीची बोली असल्यानं बारामती अॅग्रो लिमिटेडला सदर मालमत्ता विकण्यात आली. त्यामुळे हे स्पष्ट होतं की सदर विक्रीमध्ये कोणताही गैरव्यवहार झालेला नाही.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं ठरवलेल्या राखीव किमतीशी किंवा सदर मालमत्तेच्या स्वतंत्र मूल्यांकन अहवालाशी बारामती अॅग्रो लिमिटेडचा कोणताही संबंध नव्हता आणि नाही. सदर मूल्यांकन अहवालावर शंका उपस्थित करण्याचा कोणताही प्रश्न उद्भवत नाही. या संदर्भातल्या एफ आय आर मध्ये जे लोक आरोपी केले गेलेले आहेत त्या सर्वांविरुद्ध ईडीनं कारवाई केलेली नाही. तसंच केवळ राजकीय हेतूनं बारामती अॅग्रो लिमिटेडला आणि मला लक्ष्य केलं जातंय असं रोहित पवार यांनी आपल्या पत्रात म्हटलेलं आहे, आपली बाजू मांडलेली आहे. आपल्या पत्रात त्यांनी ही सर्व बाजू मांडलेली आहे. या प्रकरणात ईडीनं प्रोव्हिजनल जप्तीचा आदेश आपल्याला अधिकृत माध्यमातून कळवल्यावर त्यावर योग्य ते भाष्य करता येईल असं म्हटलेलं आहे. पण कायदेशीर मार्गानं त्याला प्रतिसाद देऊ, तसंच ईडीच्या तपास कार्यात सहकार्य करत न्यायाचा लढा सुरूच ठेवू असं देखील रोहित पवार यांनी स्पष्ट केलं. आता ऐन निवडणुकीच्या काळात ही ईडीची कारवाई सुरू झाल्यानं चर्चा मात्र सुरू झालेल्या आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.